अजित पवार गटाचे फलटण तालुकाध्यक्ष शिवरुपराजे खर्डेकर यांनी श्रीराम साखर कारखान्याच्या सत्तेत फलटणमधील जनतेला परिवर्तन हवे असल्याचे सांगितले. श्रीराम कारखाना हा शेतकऱ्यांच्या ताब्यात असायला हवा अशी आमची इच्छा असून यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याचे त्यांनी सातारा न्यूजशी बोलताना सांगितले.
दादा नमस्कार, Satara news मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मी राजेंद्र मोंदे, Satara news. आपला श्रीराम सहकारी साखर कारखाना म्हणजे श्रीराम जवाहर जो आहे आणि त्याच्या आता निवडणुकीच्या अनुषंगाने आजची जी काही आता रणधुमाळी चालू आहे, ते खऱ्या अर्थानं आता तो कारखान्याच्या परिवर्तनाच्या दिशेने काही तुम्ही वाटचाल सुरू केली आहे, त्या संदर्भात थोडंसं काही माहिती देऊ शकता?
श्रीराम जवाहर कारखान्याचे इलेक्शन आता सध्या तर त्याला स्टे बसलाय. त्याची मतदान यादीच्या वर ऑब्जेक्शन भोसले साहेबांनी घेतल्यानंतर तो स्टे आपल्याला बसलाय. ती मतदान यादी व्यवस्थित झाल्यानंतर शासनाला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा इलेक्शन लावलं. श्रीराम कारखान्याच्या इलेक्शनचं परिवर्तन घडवायची अख्ख्या फलटण तालुक्याची इच्छा आहे. आपल्याला पण सभासदांच्या याच्यातनं जाणवत असेल आणि परिवर्तन घडणार ते चांगल्या करताच घडणार. शेतकऱ्याच्या ताब्यात परत कारखाना द्यायचा हे सर्वांचा उद्देश आहे. किती दिवस आपण दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक चालवून गोळी झालो. याच्या आधी सत्तेधारी म्हणत होते की श्रीराम कर्जमुक्त आहे आणि परवाच्या प्रेसमध्ये चेअरमॅननी आम्हाला सभासदांना शब्द दिलाय की शंभर कोटी देणं आहे आपल्याला जवाहर कारखान्याचं. तर हा शंभर कोटीचा आकडा अचानकच उपलब्ध झाला आहे.
आपल्याला काय माहिती आहे खरोखर देणं आहे का नाही?
आता त्यांची बॅलन्स शीट बघितल्याशिवाय किंवा त्यांनी ते दाखवल्याशिवाय की खरंच त्यांनी दिले, त्यांनी काय क्लेम केले की एक्सपॅन्शन श्रीराम जवाहरने केले आणि त्या एक्सपॅन्शनच्या पोटी त्यांनी शंभर कोटी खर्च केले. आता खरंच किती खर्च केले हा चेअरमन त्यांच्या बॉडीला होता आणि त्यांनी जर खर्च केला असेल ते कर्ज जवाहरचं असायला पाहिजे, ते आमच्या श्रीरामच्या सभासदच्या लोकांनी बसायला नाही पाहिजे.
आता सभासदांचा एक असा प्रश्न आहे की जवळपास दोन हजार एकशे चोवीस सभासदांची वारसा नोंद राहिली, हा, तर तो जाणून बुजून ती ठेवली गेली का काय त्याचा उद्देश त्याच्या पाठीमागे आता इलेक्शनच्या याच्यामध्ये सुरू केला जातो?
हो, खरं म्हणजे सभासद नोंद जी वारसाची नोंद आहे ती दोन्ही करणार, म्हणजे सभासदांनी पण कारखान्याला अप्रोच व्हायला पाहिजे होतं आणि कारखान्याने पण सभासदला कळवायला पाहिजे होतं की बाबा सभासद माहीत झालाय तुमचे वारसाचं पोत, दोन्हीकडनं ते इफेक्ट व्हायला पाहिजे, ते झालं नाही. आणि आम्हाला वाटत होतं की ह्या दोन हजार सभासदांना न्याय मिळायला पाहिजे, इलेक्शनच्या आधी त्यांना त्यांची नोंद व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही मागणी करतोय की त्यांची नोंद व्हायला.
आता प्रशासकाच्या बाबतीमध्ये असा प्रश्न येतो की यांना प्रशासक हवाय असा विरोधकांचा आरोप आपल्यावर होतोय की तुम्हाला हवाय प्रशासक,
नाही, आम्हाला प्रशासक हवा हा प्रश्नच नाही आहे. प्रशासक यावं का नाही यावं हा शासन ठरवत आणि शासनाला जर योग्य वाटत असेल की प्रशासक येऊन जे काय कारखान्यात आहे ते सभासद पर्यंत उघड यावं, हा शासनाचा निर्णय.
जे आपला त्याच्या शुद्ध घेतो. आता ही परिवर्तनाची लाट जी पाहिजे सभासदांना आणि जनतेला, याचं निश्चित कारण काय असू शकतं? ते असं का वाटतंय सभासदांना?
सभासद जेव्हा की सभासदांनी जेव्हा कारखाना श्रीमंतांच्या ताब्यात दिला होता तेव्हा श्रीराम कारखाना त्यांनी चालवावा ह्या हेतूने ह्या भूमिकेतनं दिला होता. आणि जेव्हा श्रीराम कारखाना ताब्यात दिला होता तेव्हा फलटण तालुक्यातला व्यापारी वर्ग असू दे, शिक्षक वर्ग असू दे, शेतकरी वर्ग असू दे, केव्हा अनेक लोकांनी की ठेवीच्या रूपातनं श्रीराम कारखान्याला पैसे दिले. हा ठेवीच्या रूपातनं पैसे दिले होते म्हणजे की तो कारखाना आपण स्वतः चालवतो, परंतु त्या सभासदांचा त्यांनी इच्छा जी चालवायचा होता ती झाली नाही पूर्ण आणि आपण जवाहरला दिला. ठीक आहे, जवाहरला दिला, तुम्ही जमीन ठराविक विकली, कर्ज होतं, तुम्ही जमीन विकल्यानंतर कर्जमुक्त कारखाना झाला असंच मी सांगितलं सभासदांना. एक दहा वर्ष तुम्ही पहिला करार केला तेव्हा सभासद म्हटलं ठीक आहे, परंतु दुसरा करार जेव्हा केला ते करार सभासदांना मान्य नव्हतं का? जर कर्जमुक्त कारखाना झाल्यावर तुम्ही परत चालवायला का दिला असं सभासदांना एक मोठा प्रश्न पडतो.
त्याच्यामुळे हे सगळं.
त्याच्यामुळे
तर आता कारखाना म्हणजे आपण इलेक्शन तर आहे, आज ना उद्या इलेक्शन होणार, प्रशासक येईल नाही येईल ते शासनाच्या हातात, पण कारखाना जर आपल्याकडे आपण तुमच्याकडे आला दोघं सहयोग आले म्हणजे सभासदांनी साथ दिली आणि तुम्हाला विजयोत्सव साजरा करता, तर या श्रीराम जवाहर कारखान्यासाठी आपलं वेगळा असा दृष्टिकोन काय असेल की इतर कारखान्याच्या तुलनेत सभासदांना चांगला ऊसाचा दर देता येईल, असं काय विजन तुमच्याकडे आहे?
ते मात्र कारखाना जर सत्ता बदल झाले तर पहिलं आमचं धोरण असेल की सभासदांना दर चांगला मिळाला पाहिजे. आमचा विश्वास आहे की जर कारखाना स्वतःहून शेत सभासदांनी किंवा नवीन बॉडीनी चालवला तर त्यांना दर आपण चांगला देऊ शकतो. आता काय होतंय की जो कोण चालवतो तो काही ना काही तर पैसे स्वतः करता ठेवतो, व्यवसाय आहे, तेच पैसे सभासदांना मिळतील,
व्यवसाय त्याच्यामध्ये वापरत
तो सभासदांनाच फायदा होणार आहे ना, आणि म्हणून सभासदांना पाहिजे. आज तुम्ही बघितलं तर श्रीराम कारखान्याचे तोडणी वाहतुकीचा प्रश्न, मागच्या वर्षीचे तोडणी वाहतूक, ह्या वर्षीची तोडणी वाहतूक, टोळ्या किती कमी येतात, टोळ्या आमच्या पूर्व भागात मोठं गाव असू असू दे, गोपी असू दे, टोळ्या कमी होते आणि टोळ्या कमी असल्यामुळे लोक ऊस दुसऱ्या कारखान्यात द्यायला भाग पडतात.
की ऊस आपण ठराविक काळानंतर आपण रानात ठेवू शकत नाही, आणि म्हणून जे कोण कारखाना येतोय तो शेतकरी त्याच्या मनानं ऊस. आता दुसरा आरोप हे करतात की श्रीराम कारखाना बंद पडायचा म्हणून आम्हाला इलेक्शन पाहिजे,
बर, म्हणजे तुम्हाला हा
असा आरोप आहे की कुठला सभासद किंवा कुठला शेतकरीला आपला स्वतःचा कारखाना बंद पडावा पडायच्या अवस्थेत कधीच नसते ना.
बरोबर. अजून एक महाराज साहेब अशी म्हटले की विलासराव देशमुख सर्व कारखान्यांची कारखान्यांची एकदा बैठकीमध्ये सगळं चालू, त्यावेळी ते म्हटले की श्रीरामचा विषय आल्यावरती मला मान खाली घालावी. तर असं काय होतं की त्याच्यामुळे त्यांना ती मान घालावी असते श्रीरामच्या कारखान्याच्या बाबतीत?
ते त्यांनी का मान खाली घातली आणि विलासरावांनी त्यांना काय साहेबांनी काय प्रश्न विचारले हे त्यांनाच
म्हणजे आता आपल्याला हा कारखाना परिवर्तनाच्या लाटेने सभासदांच्या हितासाठी घेऊन जायचा आहे, उच्चांकी दर मिळावा असं सुद्धा सर्व सभासदांचं म्हणणं. आपल्या आता कारखाने आपल्या फलटण तालुक्यात चार आहेत, साखरवाडी, शर्मी, लोकनेते इंद्रावती आणि श्रीराम. या चारही कारखाने एक ऊस आपल्या तालुक्यात आहे
आहे ना. चोवीस आज माझा अंदाजाने बावीस ते चोवीस लाख टन ऊस आपल्या फलटण तालुक्यात.
फलटण तालुक्यात. हो.
आज क्रशिंग झालेलं बघितलं तर शिरा मला ते चार लाख पन्नास हजार झालाय, साखरवाडी माझा अंदाजाने एक सात लाख झालाय, लोकनेते हिंदूराव साडेचार लाख टन झालाय, आणि शिरूरचा मला एक्झॅक्ट आकडा माहित नाही पण ते पाच सहा लाख झाला असेल. ह्या सगळा कॅल्क्युलेट केला तर बावीस लाख टन ऊस आपल्या तालुक्यात आहे.
आता जनसामान्य सध्या इलेक्शन लागल्यापासून कारखान्याचा एक सर्वप्रथम अशी चर्चा आहे की पूर्व भागातून बाळराजे यांच्यावर सगळी पगार असणार किंवा भावी चेअरमन सुद्धा ते असणार असं लोकांना एक असं वाटतं चर्चेत.
नाही, असं असं काय नाही. हे बघा की कोण चेअरमॅन होणार, कोण कारखाना चालवणार ही आज आमची काही चर्चा नाही. आम्ही जसं आमदारकीला एक एकत्र येऊन आमदारकी लढवलो तेव्हा आम्ही आमची सगळी इगोज बाजूला ठेवून ह्यो मोठा का ह्यो छोटा कधी बघितलं नाही. ह्याच पद्धतीने आम्ही श्रीराम कारखाना लढवायची आमची भूमिका आहे. चेअरमॅन कोण होणार आणि त्याच्या सत्ता कोणाला यात कुणालाही इंटरेस्ट नाही. मला वैयक्तिक विचारलं तर मी ही लढाई मला चेअरमॅन पद मिळावं म्हणून अजिबात करत नाही. कारखाना आमदारकीच्या वेळेला आमचे नेते अजितदादांनी फलटणकरांना शब्द दिला होता की श्रीराम साखर कारखाना तुम्ही आमदार मला निवडून द्या, मी तुमचा श्रीराम साखर कारखाना व्यवस्थित करून देईन. हा तुम्ही सर्व पत्रकारांना माहीत आहे शब्द, आणि हा शब्द अजितदादांनी पाळायला पाहिजे आणि आम्ही त्या शब्दाकरता त्यांची साथ द्यायला श्रीराम कारखान्याची इलेक्शन
आता दादाचा विषय निघाला असतो तर दादा सुद्धा आपल्याला या कारखान्याच्या संदर्भात सर्वतोपरी सहकार्य करणार आहेत असं आम्हाला समजतं.
करायला पाहिजे. दादांचा शब्द आहे ना. आमदारकीचं तुम्ही मागचे रेकॉर्डिंग बघा, अजितदादांनी सांगितलं होतं ना की श्रीराम कारखाना मी व्यवस्थित करून देणार.
म्हणजे त्यांचे जे दोन कारखाने आहेत, मालेगाव आहे, सोमेश्वर आहे, हा तेवढ्या पद्धतीचा ऊसाचा दर आपल्या सभासदांना मिळेल का?
भविष्यात
एवढा भविष्यात काय दर मिळेल, पण मला खात्री करून सांगतो की आता दर मिळतोय त्याच्यापेक्षा जास्त दर तुम्हाला.
तर सभासदांना एक दृष्टीने पाहिलं तर सभासदांची अशी इच्छा आहे की पूर्वी जसा आपला कारखाना होता तर महाराष्ट्रातला हा दोन नंबरचा कारखाना, प्रथम विखे पाटलांचा आणि नंतर आपला श्रीराम.
हो,
तर आता थोडंसं एक ऐतिहासिक संदर्भ आहे, चांगलं नाव आहे, तर त्याप्रमाणेच आपला पहिल्यासारखाच कारखाना उभारी यावी अशी सभासदांना वाटते. तर त्याची पूर्तता आपल्याकडून नक्की होऊ शकते.
सभासदांना वाटतंय की जेव्हा आपण तुलना करतो की बाबा माळेगाव कारखाना आणि श्रीराम कारखाना, आज माळेगाव कारखान्याच्या माध्यमातून दर एक विषय आहे, पण माळेगाव कारखान्याने त्यांची एज्युकेशन संस्था खोलली आहे. माळेगाव कारखान्याचा एक मोठा कार्यालय, माळेगाव कारखान्याने टेक्निकल शाळा खोलली. या सर्व गोष्टी सभासदांना फायदा होतो. तसं मग आमच्याकडच्या फलटण तालुक्याच्या लोकांना पण वाटतो ना की जर श्रीराम साखर कारखाना व्यवस्थित चाललाय, त्या श्रीराम कारखान्याच्या माध्यमातून काही ना काही तर संस्था
सहकारी संस्था
सरकार संस्था आणि त्याचा फायदा सभासदांना पाहिजे. हा प्रत्येकाला वाटतो ना, आपण पलीकडे नुसतं आमच्या आपल्या तर बारामतीच्या मध्ये एक नदीच आहे, मग तिथे जर कारखाने व्यवस्थित चालू शकतो, मग आपल्याकडे का नाही चालू शकत, आपण का नाही चालू शकत? जेव्हा सोमेश्वर कारखाना अजितदादांनी ताब्यात घेतला तेव्हा सोमेश्वर कारखान्यावर पण प्रचंड लोड होतो.
हा
ते लोड संपवून आज सोमेश्वर कारखाना महाराष्ट्रात उंचांत आहे. सगळ्यात जास्त आपल्या नियमपरात सोमेश्वर कारखाना. तसं श्रीरामचं पण होऊ शकते ना. आणि याची
म्हणजे नक्कीच या अनुभवाचा आपल्याला फायदा होऊ शकतो दादा.
शंभर टक्के होणार. आणि सभासदांनी पाच वर्ष बघावं ना, जर त्याचा काही फायदा झाला नाही तर मग परत काय नाही इलेक्शन.
पण आता काय प्रशासकांचं काय राजवट येते इथे इलेक्शन बाबत आता जे काही संभ्रम आहे जाते नाही होते, किती दिवस चालणार, काय चालणार, कारण बाबासाहेबांनी सांगितले प्रशासक आल्यावरती आपण नगरपालिकेची परिस्थिती बघतोय, तसं होईल त्यांना हे पाहिजे. म्हणजे त्यांचा असा आरोप आहे की त्यांना प्रशासक आणला आणायचा आणि प्रशासकाच्या वागणुकीपासून काम करून घ्यायचं असं त्यांचं एक म्हणणं आहे विरोधकांचं.
किंवा कारखान्यात प्रशासक आला किंवा नाही आला, आज श्रीराम कारखाना कोण चालवते? जवाहर.
जेव्हा
आज आपली श्रीरामची बॉडी आहे, त्याचा काय अधिकार आहे का? नाही.
अगदी
म्हणजे आजच्या बॉडीला पण काही अधिकार नाही. गेल्या दहा पंधरा वर्ष त्यांना अधिकार काही नव्हता. मग प्रशासक आला का नाही, प्रशासकांच्या जवाहर बॉडी ना, आपल्या बॉडीला काय अधिकार?
म्हणजे आता अप्रत्यक्षरित्या प्रशासकच आहे असं आपल्याला म्हणायचं.
आपण चालवत नाही असं मला म्हणायचं. प्रशासक नाही, पण आपण सभासद म्हणून आपण चालवत नाही.
हा
सभासद म्हणून आपण काही तिथं भाग घेऊ शकत नाही.
हा
जवाहर सगळं चालवतोय.
आता एक छोटासा कारखान्याच्या विषयापेक्षा एक वेगळा प्रश्न माझा आहे. दोन आता एक आणखी नवीन खंदे शिलेदार तुमच्या समीर झाले, राहुल दादा, निवाल गडब आणि सचिन गडब. तर आता हे खंदे शिलेदारांना हातात घेऊन तर नवीन आता राष्ट्रवादी काँग्रेसची आपली जी आहे आणि पवार गटाची उत्तम बांधणी आपली चालू आहे. जसं आपण तालुका अध्यक्ष झालं त्याप्रमाणे सगळ्याच्या पेटोपाडी सगळे भेटत आहेत. भाजपचं तर आपल्याकडे हे स्थान आहे. तर भविष्यात ही तुमची ही वाढीव ताकद आहे, ही वाढीव ताकद म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्था येत आहे, या इलेक्शन्समध्ये टोटल आपल्याला की नागरिक जनता आपल्याला कितपत सहकार्य देईल असं आपल्याला काय वाटतं?
आम्हाला वाटते की लोक आम्हाला भरपूर साथ देतील. ज्यावेळेला आम्ही आमदारकी लढवली आणि ज्यावेळेला आम राष्ट्रवादी, आम्हाला वाटते की लोक आम्हाला भरपूर साथ देतील. ज्यावेळेला आम्ही आमदारकी लढवली आणि ज्यावेळेला आम राष्ट्रवादीचा अख्खा गट एका बाजूला गेला तेव्हा लोकांना वाटलं की फलटण तालुक्यातली राष्ट्रवादी संपलेली आहे आणि फलटण तालुक्यातला राष्ट्रवादीचं तिकीटच मिळणार नाही का, तिथं कोण माणसंच नाही त्यांच्याबरोबर. परंतु आम्ही हट्टानं राष्ट्रवादी पक्षाचं तिकीट घेतलं आणि सचिन पाटलाच्या रूपानं आम्ही राष्ट्रवादीचा आमदार फलटण तालुक्यात परत निवडून आणला. ते एक आमच्या दोन पाच लोकांच्या नाही, पण ते जनतेच्या मनातच होतं आणि म्हणून आम्ही सचिन पाटलासारखा माणूस राष्ट्रवादीच्या निवडला
परिवर्तनाची लाट म्हणजे, आणि ते तुम्हाला साहाय्य केलं.
आणि अठरा हजारनं निवडून यायचं फलटण तालुक्यात,
हो,
हे पण कुठे तर जनतेच्या मनात असल्याशिवाय होत नाही ना.
मग आता हे जनतेनं दिलेला कौल आहे, त्यांच्या दिलेल्या आश्वासनं आणि त्यांच्या असणाऱ्या काही ज्या मूलभूत पायाभूत सुविधा आहेत याच्या संदर्भात आपले आता सचिन पाटील जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आपले आमदार, आपल्याला आता त्यांचा कामाचा धडाका तर सुरू झाला आहे, दादांची अनुभवाची साथ त्यांच्याकडे आहे, रणजित दादा माजी खासदार, आणि एवढा फंड आता येतोय म्हणजे तीन महिन्यामध्ये बराचसा फंड आला आणि ह्याच्याप्रमाणे जर हे कार्य सुरू राहिलं तर आगामी फलटण तालुक्यामध्ये राजकारणाची दिशा आणि काहींची दशा कशी असेल?
हो, बरोबर. हे बघा, आजच्या बजेटमध्ये आपण बघितलं तर फलटण तालुका आणि सातारा तालुकामध्ये ह्या दोन तालुक्यामध्ये आपल्याला फंड ह्या ह्या बजेटला मिळाले. मला विश्वास आहे की महायुतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री devendra fadanavis साहेबांच्या आणि अजितदादांच्या माध्यमातून फलटण तालुक्यात बराच विकास तुम्हाला येत्या काळात दिसेल. आज जे आमदारकीच्या वेळा आम्ही एस टी स्टँडचं शब्द दिलं होतं, रेव्हेन्यू क्लबचं शब्द दिलं होतं, आज रेव्हेन्यू क्लबसारख्या ठिकाणी इतक्या वर्ष पडलेलं तिथं एक आपल्याला दहा कोटीचा निधी मिळाला आहे. आपल्याला प्रशासक बिल्डिंग जे इतक्या वर्ष लांबलं होतं त्याच्याकरता आपल्याला फंड मिळाला आहे. आणि हा फंड दोन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींचा सपोर्ट असल्याशिवाय हा फंड येऊ शकत नाही.
हा मला फलटण तालुक्याच्या जनतेला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.